DNA news Nashik, शोध सत्याचा.
महावितरण कंपनीकडून होत असलेल्या भोंगळ कारभाराच्या विरोधात अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीनं महावितरण अधिकाऱ्यांचा चांगला समाचार घेण्यात आलाय. महावितरणाकडून करण्यात येणारा वीज प्रवाह संतुलित प्रमाणे पुरवला जावा. महावितरणकडून ग्राहकांना चुकीची वीज बिलं देण्याचा प्रकार सर्रासपणे सुरू आहे. ही वीज बिलं दुरुस्त करून देण्यात यावी. सातत्यानं खंडित होत असलेला वीज पुरवठा सुरळीत करून नागरिकांच्या तक्रारींचं तातडीनं निवारण करण्यात यावं, यांसह विविध मागण्यांचं निवेदन अधिकाऱ्यांना देण्यात आलं.
कार्यवाही केली जाते. त्यासाठी सर्वसामान्य नागरिकांचे प्रतिनिधी व आमच्यासारखे जे सामाजिक काम करतात या सर्व कार्यकर्त्यांना त्या गोष्टीची माहिती दिली पाहिजे. त्या बैठकीमध्ये यांना समावेश करून सर्वसामान्य नागरिकांची जी समस्या आहे किंवा जी परिस्थिती आहे ते मांडण्याचा त्यांनी अधिकार दिला पाहिजे आणि योग्य त्यावरती योग्य निर्णय जो ठरेल त्या दृष्टिकोनातून त्यांनी योग्य दर आकारले गेले पाहिजे, अशी मी भ्रष्टाचार निर्मूलन समितीच्या वतीने सर्व विद्युत अधिकाऱ्यांना विनंती करतो.
भ्रष्टाचार कमिटीचे मी पद्माकर भालेराव, नाशिक जिल्हा उप सेक्रेटरी म्हणून बोलतो आहे. अमोल साहेब, अमोलदादांच्या नेतृत्वाखाली आम्ही हे MSCB बोर्डामध्ये आलेलो आहे. त्यांना एक शिष्टमंडळ म्हणून आम्ही भेटलो. बऱ्याचशा अडचणी होत्या, त्या सर्व आपल्या आमच्या कमिटीने सांगितल्यात. त्याच्यात माझी एक अडचण.
वंदे मातरम. आज आपण 2025 सालामध्ये आज वावरत आहोत आणि 2025 साली ज्यावेळेस आपण भारताची इच्छा आहे किंवा भारत देश हा दावा करतो आंतरराष्ट्रीय मार्केटमध्ये, आंतरराष्ट्रीय स्तरावर ज्यावेळेस देश ज्यावेळेस दावा करतो तर त्यावेळेस मूलभूत गरजांपैकी एक आपण जी मानली जाते ते वीज. कारण की जोपर्यंत घराघरामध्ये विजेचा पुरवठा होत नाही, घराघरामध्ये सुरळीत वीज जात नाही, विजेचे दर माफक होत नाही, आलेला विजेचा उपयोग घरामध्ये चांगल्या पद्धतीने होऊ शकतो, त्यावेळेस आपण त्या दिशेने जाण्याचा प्रयत्न करूया. परंतु आजकाल जी अवस्था आम्ही पाहिली, आत्ताच आम्ही इथले जे चीफ इंजिनियर आहेत, मुख्य अभियंता, यांच्याकडे नाशिक आणि नगर जिल्ह्याचे दोन जिल्ह्याचा कारभार यांच्याकडे असतो, तर दोन्ही भागातून आलेल्या तक्रारी, आता आमच्याकडे ज्या तक्रारी आलेल्या आहेत तर प्रामुख्याने सर्व जनतेचा जवळपास जर आपण यांचे जे ग्राहक आहेत, वीज ग्राहक, यांची संख्या जर मोजली तर जवळजवळ 80% जे ग्राहक आहेत, वीज ग्राहक, यांचा हे जे आत्ता जे प्रीपेड बिल येतं आहे, जे महावितरणाने जे लागू केलेलं आहे आता, तर ह्या प्रीपेड बिलाला त्यांचा विरोध आहे. 80% जनतेचा, 80% ग्राहकांचा प्रीपेड बिलाला विरोध आहे. कारण की काय होतं आहे का प्रीपेड बिल लागल्यानंतर ज्या काही त्यांच्या तरतुदी आहेत पुढच्या आणि ज्या ग्राहकांच्या समस्या आहेत, आता प्रीपेड बिल आल्यानंतर जे बिल लागलेलं आहे ग्राउंडवर ते त्यांना भरणंच आहे, त्याच्यानंतर त्यांची लाईट चालू होणार आहे. तर प्रीपेड बाबतीत, बिलाच्या बाबतीत, मीटरच्या बाबतीत महावितरणाने पुन्हा एकदा विचार करावा असं मी सांगतो. आणि दुसरी एक गोष्ट अशी आहे, आवर्जून आमचं येण्याचा इथं जो विषय आहे, आता याच्यापुढे मुलांच्या परीक्षा चालू होत आहेत. मुलांच्या परीक्षा म्हणजे आता 10वी 12वी आता आहेत या अंडर प्रोग्रेस, आणि त्याच्यानंतर एक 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 करून पहिली ते 10वी, नंतर कॉलेजेसच्या मुलांचे पेपर्स आहेत, आता त्यांच्या पेपर्स चालू होतील किंवा त्यांच्या आहेत परीक्षा. तर ह्या परीक्षेमध्ये सर्वच आपण जर स्तर बघितला, याच्यामध्ये आजही जर आकडेवारी काढली आपण तर 25 ते 30% जे विद्यार्थी आहेत हे जवळजवळ दारिद्र्य रेषेखालील कुटुंबातून येतात. आणि अशा ठिकाणी जर विजेचा पुरवठा अभ्यासाच्या वेळेस खंडित झाला तर त्या 25 ते 30% विद्यार्थ्यांचं भवितव्य धोक्यामध्ये येऊ शकतं. आणि वीज ग्राहकांच्या ज्या तक्रारी आहेत, वीज ग्राहकांच्या तक्रारी ज्यावेळेस मांडल्या गेलेल्या आहेत तर काय होतं आहे, वीज ग्राहकांच्या तक्रारी महावितरण सिरियसली घेत नाही आहे, सिरियस पद्धतीने त्याच्यावर तोडगा काढला जात नाही किंवा ते सोडवला जात नाही. आता हे जे अधिकारी आहेत महावितरणाचे, हे सांगतायत का आमचं प्रशासन किंवा आमचे जे आहेत ऑफिसर्स ते चांगल्या पद्धतीने काम करतायत, परंतु ग्राउंडवर ही पद्धत नाही आहे. या मी आता मुख्य अभियंत्याशी बोललेलो आहे. आणि सर्वात गंभीर बाब, अतिशय गंभीर मुद्दा आहे, कारण की हा मुद्दा ज्यावेळेस मी त्या मुख्य अभियंत्यांना सांगितला, त्यांना म्हटलं आपला भारत देश, महाराष्ट्र खास करून ज्यांच्या विचारावर आजसुद्धा चालतो आणि अनेक तरुणांचे आणि महाराष्ट्रातील अनेक युवकांचे आदर्श आणि प्रेरणास्थान असलेले छत्रपती शिवाजी महाराज जयंती महावितरणाच्या कार्यालयामध्ये त्यांनी साजरी केलेली नाही. जर हा मुद्दा आम्ही पुढच्या लेवलला नेला तर याचे उपाय, याचे काय होतील परिणाम ते त्यांना कळायला पाहिजे. आणि एवढा हलगर्जीपणा नको आहे. छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, आपण त्यांना महाराष्ट्राचे दोन रत्न म्हणतो. आजही बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेवर भारत देश चालतो पूर्ण. आणि छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवचरित्रामध्ये जे काही त्यांनी सांगितलेलं आहे, माणसाने जगलं कसं पाहिजे, माणसाने प्रगती कशी केली पाहिजे, माणसाला प्रेरित असलं पाहिजे, असं आपलं जीवन एक वास्तवामध्ये त्यांनी उभं केलेलं होतं. तर ही सर्वात गंभीर बाब आहे. तर महावितरणाला मी इशारा देतो, आमच्या ज्या आता तक्रारी आम्ही मांडल्यात तर या तक्रारीसाठी आज तारीख समजा 24 तारीख आहे, आपण त्याला 25 आपण त्याला पुढच्या येणाऱ्या 15 दिवसांपर्यंत त्याची वाट बघूया. आता तिथून आम्हाला आश्वासन असं भेटलं आहे मुख्य अभियंत्यांकडून तर लवकरात लवकर आम्ही या तक्रारी सोडवण्याचा प्रयत्न करूया आणि ग्राउंड लेवलवर जास्त करून ते आता याच्यापुढे लक्ष देणार आहेत. तर लवकरात लवकर महावितरणाने या तक्रारी सोडवाव्यात आणि ग्राहकांना किंवा वीजधारकांना आणि परिसरातील नागरिकांना त्यांनी दिलासा द्यावा अशी मी त्यांना विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दरम्यान परीक्षेचा कालावधी असल्यानं वीज पुरवठा खंडित न करता त्याचं काटेकोरपणे नियोजन करण्याची देखील मागणी यावेळी करण्यात आली आहे. अखिल भारतीय भ्रष्टाचार निर्मूलन समितीचे विविध पदाधिकारी आणि नागरिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, DNA Nashik news, Nashik.